पितृपक्षातील एक महत्वाची तिथी म्हणजे भरणी श्राद्ध. आता हे भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कसं करावं, भरणी श्राद्ध कोणाचं करावं, त्याच्याबद्दलच आजची आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जसे सत्तावीस नक्षत्र असतात त्याच्यातलं एक नक्षत्र म्हणजे भरणी नक्षत्र, त्याचा स्वामी हा यमदेव आहे. आता सगळ्यात महत्वाचं श्राद्ध पक्ष म्हटलं किंवा पितरांची कुठली सेवा म्हटली तर प्रचंड भीती वाटते आपल्याला की आपल्याला श्राद्ध घालायचं आहे, मग ते कसं घालावं, किंवा माझ्याकडनं एखादी जर पितरांची सेवेची चूक झाली तर ते मला माफ करतील का, मला कुठले दोष नाही ना लागणार. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की श्रद्धेने केलेलं जाणारं श्राद्ध याला श्राद्ध म्हणतात. तुम्ही श्रद्धेने करत आहात ते तुमच्या पितृदेवांपर्यंत आवर्जून पोहोचेल. आता या या पंधरा दिवसामध्ये जी सगळ्यात महत्वाची तिथी येते ती येते भरणी तिथी, जी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी किंवा पंचमीला येते. आता ह्या दिवशी म्हणजे ह्या वर्षी दोन दोन हजार चोवीस ला एकवीस सप्टेंबरला आलेली आहे. वार शनिवार आहे आणि चतुर्थी आहे. तर ह्या चतुर्थीला आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. आता भरणी श्राद्ध कोणाचं करायचं ते आधीच क्लिअर करून घ्या. तर भरणी श्राद्ध हे पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध होत नाही. बऱ्याच वेळा अशा समस्या आहेत, त्याचंच उत्तर तुम्हाला आज देते की ताई माझे सासू पण गेले आहे आणि सासरे पण गेले आहे. तुमच्या सासूबाई जर अ सवाष्णी गेल्या असेल तर तुम्ही त्यांची जी तिथी आहे तर ती अ ज्याला आपण आहे व नवमी म्हणतो त्या दिवशीच करायची असते. पण आधी तुमचे सासरे गेले आहे आणि नंतर तुमच्या सासूबाई गेल्या आहे तर ज्या दिवशी तुम्ही सासऱ्यांची तिथी करत होतात त्याच दिवशी तुम्हाला तुमच्या सासूबाईंची तिथी सुद्धा केली जाते. कारण असं म्हटलं जातं की वडिलांना आमंत्रण द्यावं लागतं, आईला मानपान आई बिचारी घेत नाही. ज्या दिवशी वडिलांची तिथी असते त्याच दिवशी तुम्ही तुमच्या सासूचं सुद्धा करू शकता. म्हणून हा एक डाऊट क्लिअर झाला. आता भरणी श्राद्ध हे स्त्रियांचं केलं जात नाही. अगदी ती सवाष्णी जाऊ किंवा ती पतीनंतर गेली तरी चालेल, तरी ती तिचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. आता सगळ्यात महत्वाचं की ह्या श्राद्ध पक्षात एवढं का आपल्याला पितरांचं करायचं असतं त्याच्याबद्दल पण सांगते. तर ह्या श्राद्ध पक्षामध्ये ना यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि आपले जे पितर आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर आलेले असतात आणि त्या या यमलहरी इतक्या जागृत झालेल्या असतात की त्यांना सहज तुम्ही जे काही त्यांना खायला देणार आहात किंवा तुम्ही जो काही नैवेद्य दाखवणार आहात किंवा त्यांच्या स्मरणार्थ जे काही दान धर्मकृत्य तुम्ही करणार आहात ते सहजपणे ते स्वीकारू शकता. म्हणून या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला पितरांची तिथी, त्यांना जेवू घालणं, त्यांच्या स्मरणार्थ दान धर्म करणं खूप महत्वाचं मानलं जातं. आता या भरणी नक्षत्रावर बऱ्याच काही समस्या आहे की ताई आम्ही वर्ष श्राद्ध झालं नाही आमचं तरी आपण आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का, किंवा वर्ष श्राद्ध झाल्यावरच भरणी श्राद्ध करू शकतो का? तर आज मी तुम्हाला त्याच्याबद्दलचीच माहिती क्लिअर करणार आहे. सगळ्यात आधी एखाद्या व्यक्तीला जाऊन फक्त चार सहा महिने झालेले आहे, तर आम्ही त्याचं भरणी श्राद्ध करू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो तर त्याचा दर महिन्याला आपण त्याला जेवू घालत असतो, बरोबर? एक संपूर्ण वर्ष तो एक प्रेत आत्माच असतो, तो प्रेत लोकातच असतो, तो पितृलोकात जात नाही. पण वर्षश्राद्ध झाल्यावर त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यावर त्याची तिथी आपल्याला कळते की या या तिथीला तुम्हाला त्या व्यक्तीला जेवू घालायचं आहे. एक वर्षानंतर तो व्यक्ती प्रेत आत्मातून, प्रेत लोकातून तो पितृलोकात जातो. म्हणून एक वर्ष झाल्यावर एखाद्याचा आता वर्ष श्राद्ध झालं आहे, वर्ष श्राद्धानंतर जो काही महालय श्राद्ध येतं, जो काही पितरांचं श्राद्ध येतं, त्याच्यात त्याचं भरणी नक्षत्रावर त्याचं श्राद्ध घालायचं असतं. आता भरणी नक्षत्रावर श्राद्ध का घालायचं तर त्याच्याबद्दल पण माहिती सांगते. आधी तुम्हाला एक सांगते की वर्ष श्राद्ध झाल्यावर त्याचं तुम्हाला भरणी श्राद्ध करायचं असतं आणि म्हणजे वर्ष श्राद्ध झाल्यानंतरचा जो पितृपक्षातला काळ येतो त्या काळात त्याचं भरणी श्राद्ध करायचं असतं आणि भरणी श्राद्ध केल्यानंतर नंतरचा जो काही जो काही पितृपक्ष येईल त्याच्यात तुम्हाला त्याचं त्याच्या तिथीनुसार त्याचं श्राद्ध घालायचं असतं. म्हणजेच व्यक्ती मेल्यानंतर मेल्यानंतर त्याचं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जो काही जो काही त्याचं भरणी येतं, वर्ष श्राद्ध झाल्यानंतरचा भरणी, तेव्हा तुम्हाला त्याचं भरणी श्राद्ध घालायचं असतं आणि त्याच्यानंतरचा जो काही पितृपक्ष येईल तेव्हा त्याच्या तिथीनुसार त्याला जेवू घालायचं असतं. काही ठिकाणी असं आहे की वर्ष श्राद्ध नाही होत, आमच्या घरातला व्यक्ती वारलेला आहे, वर्षाच्या आधीच जर कधी श्राद्ध पक्ष आला तर काय करायचं? मग काही ठिकाणी असं असतं की श्राद्ध पक्ष आला तर त्याचं भरणी केलं जातं, म्हणजे वर्ष श्राद्धाच्या आधीच त्याचं भरणी केलं जातं, नंतर वर्ष श्राद्ध केलं जातं आणि नंतर जो काही पितृ पंधरवडा येतो तेव्हा त्याला जेवू घातलं जातं. लक्षात घ्या, जसं आपण काही पाच दहा किलोमीटरवर गाव बदललं, भाषा बदलते, राहणीमान बदलतो, त्यांचे आचार विचार, त्यांची देवधर्माची पद्धत बदलते. तर आता तुमच्याकडे जी पद्धत आहे तीच तुम्हाला सांगते, पण खरं तर बघायला गेलं तर शास्त्रात हेच सांगितलं आहे की एक वर्षभर तो प्रेत आत्मा असतो, एक वर्ष झाल्यावर तो पितृ आत्मा होतो, तो पितृलोकात जातो, त्याच्यानंतर जो जो काही अ पितृपक्ष येतो त्याच्यावर त्याचा आधी भरणी नक्षत्र घालायचं असतं, त्याचं भरणी श्राद्ध घालायचं असतं, त्याच्यानंतर त्याचं जी काही तिथी आहे त्याच्यानंतर त्याचं श्राद्ध घालायचं असतं. आता भरणी श्राद्धच का घालायचं? बघा, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आकांक्षा असते की आपण म्हणतो ना की मरणाच्या आधी एकदा तरी मला काशीला जायचंय, मरणाच्या आधी एकदा तरी मला मातृगया त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. पण काही ना काही काळाने जर तो व्यक्ती वारला तर त्याचं ते सगळे स्वप्न भंग होतं. आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं की मरणाच्या आधी एकदा तरी काशी करावी. आता ते प्रत्येकाचं आयुष्यात मग ती आर्थिक समस्या असो किंवा काहीतरी अडचणी असो किंवा एखादा व्यक्ती देवधर्म करण्याच्या आधीच जर तो गेला असेल तर ती त्याची इच्छा, त्याची ती काही जी ना इच्छा असते देवधर्म करायची ती होत नाही.
तुम्ही जर भरणी श्राद्धाला, भरणी नक्षत्राला जर तुम्ही तुमच्या मेलेल्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध घातलं तर मातृगया येथे त्याचं श्राद्ध केल्याचं फळ मिळतं, त्र्यंबकेश्वर येथे श्राद्ध केल्याचं फळ मिळतं, त्याच्याच बरोबर काशी येथे <coughs> तर काशी येथे त्याचं श्राद्ध करण्याचं फळ तुम्हाला मिळतं, त्यांच्या आत्म्यालाही शांती लागते आणि ते पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून या भरणी श्राद्धाला प्रचंड महत्व आहे. आता ताई आम्ही तर कधी भरणी केलेली नाही आहे, तर आता आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का? तर बघा, तुम्ही कधी केलेली नाहीये, तुमचे सात आठ वर्ष झाले तुमची व्यक्ती वारून, तुम्ही जर त्यांचं फक्त श्राद्ध पक्षच घालत आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पण नियम असा आहे की वर्ष श्राद्ध झाल्यावर जो तिथी आपल्याला कळ कळतं बघा, वर्ष श्राद्ध झाल्यावरच आपल्याला त्या व्यक्तीची तिथी कळते. पण वर्ष श्राद्ध झाल्यावर जर पितृपक्ष आला त्याच्यात आधी त्याची भरणी श्राद्ध करायची, त्या वर्षी त्याची भरणी श्राद्ध करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याचं ज्या त्याच्या तिथीनुसार तुम्ही त्याला जेव घालू शकता. आता मी तुम्हाला सांगितलं काय पाळायचं काय नाही पाळायचं, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्याच बरोबर असं येतं की भरणी श्राद्ध जर आमचं काहीतरी सुतक आला, मासिक धर्म आला किंवा काही अडचण आली तर भरणी श्राद्ध करावं का? तर बघा, जर अशाच काही अडचणी असेल तर भरणी श्राद्ध कोण करतो? जो कर्ता व्यक्ती असतो, आता समजा एखाद्याचे वडील वारले आहे, एक वर्ष झालं आहे, त्याला ते भरणी श्राद्ध करायचं. जो श्राद्ध करतो ना, करायचं असताना गुरुजींकडनं केलं तर अतिशय उत्तम. गुरुजीकडनं त्या भरणी श्राद्धाची संपूर्ण विधी तुम्ही करून घ्या. नाही झालं तुम्ही घरच्या घरीच तो काही स्वयंपाक असतो जो आपण श्राद्ध पक्षात केला जातो तो स्वयंपाक करायचा असतो. आणि ह्या दिवशी तर्पण विधी करायला विसरू नका, दान धर्म करायला विसरू नका. जे तुम्हाला सेवा अर्चा उपाय तुम्हाला ज्या काही करणं शक्य होईल ते तुम्ही करा. आता भरणीचा स्वयंपाक कोणी करावा हे सुद्धा महत्वाचं असतं. जो व्यक्ती भरणी श्राद्ध करणार आहे, जो व्यक्ती श्राद्धाला बसणार आहे, त्याने हा स्वयंपाक त्याच्या बायकोने, त्याच्या आईने किंवा आपण म्हणतो ना की भाऊकीतले जे लोक असतात त्यांनी हा स्वयंपाक करायचा असतो. आता विधवांनी करावा, सवाष्णींनी करावा, मी याला मान्य करत नाही. असं शास्त्रात सांगितलंय की सवाष्णींनी करावा, ज्याला मुलं बाळ आहे त्यांनी करावं का, मग विधवांनी करू नये का? तर असं अजिबात नाही. भाऊकीतली पाहिजे, म्हणजे मग ती बायको असावी, आई असावी किंवा तुमच्या काकू, ज्या जवळच्या काकू, चुलत सख्या काकू यांनी हा सवा हा स्वयंपाक करायचा असतो. ह्या दिवशी ब्राह्मणांना भोजन देणं सुद्धा महत्वाचं जातं, मानलं जातं. जर तुमच्या घरात जर ब्राह्मण आले तर त्यांना भोजन द्या, त्यांना जेवू घाला, मग ते किती पण ब्राह्मण असो. तर जर तुम्ही ब्राह्मणांच्या हातूनच भरणी श्राद्ध करणार असेल तर त्यांना आवर्जून बोलवा, त्याच्याबरोबर त्यांना तुम्ही अन्नदान करा, त्यांना शिदा पण, शिदोरी ज्याला शिदा म्हणतो की कोरडा धान्य, त्याला त्यांना तुम्ही दान करा. त्या त्याच्याबरोबर यथाशक्ती दक्षिणा असेल तर ते दान करा. जाण व जोड तुम्ही त्यांना दान करू शकता. तुमच्याकडे यथाशक्ती ज्या काही गोष्टी असेल तर त्या तुम्हाला दान करायचं आहे. तर या भरणी श्राद्धाला अनन्यसाधारण महत्व आहे.
भरणी श्राद्ध ताई आमच्याकडे केलं जातं, आमच्याकडे केलं जात नाही, पण तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती जाऊन वर्ष झाला असेल तर त्याचा आवर्जून भरणी श्राद्ध करा. तुमच्याकडे भरणी श्राद्ध करता का माहिती नाही, आणि नवीन वर्ष असेल तर आवर्जून करा. कधी केलं नाही ताई, आम्ही कधी भरणी श्राद्ध केलं नाहीये, आता केलं तर चालेल का? तर भरणी नक्षत्र असं असतं की वर्ष श्राद्ध झाल्यावरच पहिल्यांदाच त्याचं भरणी श्राद्ध करायचं असतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही गुरुजींच्या मदतीने तुम्ही त्यांचे भरणी श्राद्ध करू शकता, तुमची इच्छा असेल तर. नाहीतर ही जी तिथी आहे किंवा तुमचा ज्या काही तिथी आहे त्या तुम्ही चालू शकता. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.